रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
राजीव गांधी दूध संस्थेने दूध उत्पादकांच्या कष्टाची जाणीव ठेवली. आशिष पाटील, सभासदांना उच्चांकी दरफलक, दिवाळी भेटवस्तू वाटप. राजीव गांधी दूध संस्थेच्या संचालक मंडळाने दूध उत्पादकांच्या कष्टाची जाणीव ठेवून विश्वस्त भावनेने संस्थेचा कारभार केल्यामुळे दूध संस्था सभासदांना उच्चांकी दरफलक आणि दिवाळी भेटवस्तू वाटप करू शकली आहे, असे गौरवोद्गार गोकुळचे निवृत्त दूध संकलन अधिकारी आशिष पाटील यांनी काढले.
करंजफेन तालुका राधानगरी येथील राजीव गांधी दूध संस्थेच्या वतीनं सभासदांना दूध फरक वाटप आणि भेटवस्तू वितरण अशा संयुक्त कार्यक्रमात ते बोलत होते. अध्यक्षस्थानी संस्थेचे संस्थापक कृष्णाभाऊ वागरे हे होते. स्वागत संस्थेचे सभासद विक्रम वागरे यांनी केलं. यावेळी श्री पाटील आणि मान्यवरांच्या हस्ते दूध उत्पादकांना भेटवस्तू आणि पाच लाख रुपये दर फरक वाटप करण्यात आला. या प्रसंगी संस्थेचे संस्थापक कृष्णाभाऊ वागरे, संस्थेचे सभासद दत्तात्रय मोहिते, सचिव रंगराव वागरे, हरी अलंकदार यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी हरिभक्त परायण युवराज वागरे, दत्तात्रय मोहिते, अमृता वागरे, रंगराव वागरे यांचीही भाषणे झाली. कार्यक्रमास उपसरपंच बंडोपंत मोहिते, संस्थेचे chairman Maruti Waghre, vice chairman Yuvraj Waghre, गोकुळचे विस्तार अधिकारी सतीश पवार, माजी उपसरपंच वसंत कांबळे, बंडोपंत वागरे, शिवशंभो विकास संस्थेचे सचिव लक्ष्मण पाटील आदी मान्यवरांसह संस्थेचे संचालक मंडळ सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. आभार रणजित वागरे यांनी मानले. MAHANKARYA NEWSसाठी विजय बकरे, राधानगरी.